पाहिलं पिंके, पाहिलं का? त्या बापाचा अजून पता नाही आहे कुठे गेला बुवारा तर. हां, गॅस नाही आणला, स्वयंपाक केला म्या चुलीवरच. त्याची नियत दिसतही नाही मला गॅस आणायची. त्याला वाटते आहेच माझ्याजवळ. हां, त्याच्या मायनं कमावून दिले पैसे ते आहेतच माझ्याजवळ. कुठे गेला गावगुरवाले आणि कुठं नाही. आता बापा मला काय सांगू राहिली हो मा तू? आणि मला चिमटे चामटे नको घेऊ बाई ना, तुला सांगून राहिली मी आता. माया मागं नको लागू, जाऊन लाग मा बापाच्या मागं. तू बिले वाया गेली तर बाप बिले वाया गेला, दोघांना दाखव तुम्ही दणका आता. थोडीशी कदर नाही माई, थोडीशी कदर नाही. आता पाय ददयान निवडलं तर चक्कीवर घेऊन जा. हा, आता संध्याकाळी धाक पडला म्हणे आतापासूनच स्वयंपाकाचा या चुलीवर देशी ना मिशे काही. हां, या सपरी बरं सप्पर आहे स्वयंपाक करायला मला. हां, हे स्वयंपाक करायला सप्पर नसती तर त्या नवीन घरात पेटवली असती काय मग चूल? त्याला येऊ दे ना, येऊ दे ना, कुठे गेला तर. आज त्याला गावभर पाहतो, तमाशाच करतो आज त्याच्या मागच राहतो मी. अजून गॅसचा पता नाही काही नाही. हां, बायको पोरगी उपाशी आहे काय आहे, एवढा चुलीवर माझ्या डोळ्याची अंगार होईल, अजून त्याने गॅस नाही आणला पोटाळ्यानं. दही तू सांग, कपडे तू धो, किराणाही तू आण. हां, एक बार किराणा काय आणून दिला त्यानं पंधरा दिवसाचा झालं का? आता गेले पैसे दळणारे पाहिजे, गहू निसले तुसले, तांदूळ आणायचे आहेत, किती कामं बाकी आहेत बरं. एक मेन म्हणजे गॅस नाही घरात नाही. आता गॅस नसला घरात नाही तर काहीच गमत नाही म्हटलं. हां, चहा मांडायला बी मला पंचायत राहिली. जे बाई आहे गृह गृहिणी आहे त्यांनाच माहीत आहे गॅस गेले की कशा हालता होतात. तर माणसाला काय आहे, हां, येतात पालकण म्हणून बसतात जेवायले, द्या आम्हाला जेवायले. संतापला वा माय माय जीव संतापला, असं वाटते संन्यास घेऊन घ्या. हां, संन्यास घेऊन घ्या असं वाटते मला. पण हे बांदर तोडली पोरगी आहे ना, नाही तर चालली गेली असते काहीची बापा एका मटा गिटात नाही. माय बापाच्या घरी गेले की त्यांच्या घराने, इथं आलं तर नवऱ्याच्या घराने. काय करीन बाईची जात, काय करीन काय? हां, ते भांडे घासले पिंके का? हो ना हो बाई, घासले ना भांडे, का पुरा गावाचे भांडे घासू मी आता? आणि ते तोंडाला गेला हात लावली घडी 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 घडी. आता चिमटा घेतला ना किती जोरानं, माझा गाल पाय अजून बी लाल झाला गाल, एवढा जोरानं चिमटा घेतला माझा मला. मग तू जरा बाहेरच पाहतो ना, बाहेरच पाहतो, त्या बापासारखी उरायली तू बी. हां, बापासारखी उरायली, पुरा बाहेर ध्यान आहे त्याला. पाहतो ना मी कुठे गेला तर तो आता. तोपर्यंत पुरी सापे झाडून काढी. हां, आता गॅसचं मला जुगाड लावा लागेल. तो तर काय करत नाही दरिंदार चोद्याचा, कुठे गेला आणि कुठे नाही. त्याला येऊ दे ना आज, आज बेल्ल्यानं झोडतो त्याला मी. निरा माझ्या जीवाचा नाश केला, निरा माझ्या जीवाचा नाश केला बापा. मायबाप म्हणतात आमच्या मनानं लग्न करा तर आम्ही पाहू कायचं. आता त्यांच्याच मनाने केलं ना, दिला असा लंबा घोडा मला पाहून कामाला धामाचा. काय म्हणू बाई आता मायबापाले म्हणून काय फायदा, जे मा नशिबात आहे नशिबाचे भोग मलाच भोग नाही आहेत आता. माई माय झाली पागल वाटते बापा, गॅस गेला की पागलच होते हे. पिंके लवकर झाडून ठेवा आता हे सपर किप्पर सगळी चकचक. हा मी येलो मग मी पाहतो कशी झाडले येतात हा, नाही तर तुला राजून रानके रट्टे ठेवून मी जाय हो माया, डोकं नका खाऊ, जेवढं आहे तेवढं करतो, नाही मी पाहून जाते इथून. अवा माय हे सफा सफा करून ठेवून देऊ. आता गॅस आणच लागेल मले. तो तो गेला कुठे, त्याला आली की दाखवतो ना बापाले मी मज्जा काय आहे तर. मला आणा लागेल गॅस बेना जाऊन कुठून ना कुठून सोय लावाच लागेल त्याला. काय आहे उद्याशाले पीठ आहे नाही या घरात नाही, काही घेणं देणं नाही. गॅस आता मलाच पाय नाही माय, पाहतो त्या विनायकच्या दुकानात आहे का गॅस. पागल झाली माय माय, किती जोरात चिमटा चिमटा घेतला मला. आणि झाडू मार सगळं कर, राहिलं माय खेळायचं. हां माई बालपण असंच जाईन वाटते बापा ह्या माय बापाच्या बडबडीत नाही. जाऊ दे माय पिंके, पटापटा झाड आणि निघून जाय तुही बाहेर.
उठले काच राणीचा फोन गिनी नाही आला मुले. हा काय बोलली गिल्ली काय मुले हे? आता सकाळी फोन केला, मी होतो बाथरूममध्ये, चांगलं नाही वाटत. एक ते गंगाची नजर अशी असते मायावर, एकदम पाहिजे म्हणे डुकडुकून. हा एका घुबडींसारखी ते माझ्याकडे ध्यान देते ते, काय करू काय नाही. आता राणीला राग तर नाही आला बुवा, गॅस भरून दिला नाही म्या, तिनं मला बिचारीनं फोन केला मला गॅस भरायसाठी. काय करू आले काय मित्रांनी? आता माझ्यावर प्रेम आहे तिचं एवढं जीवाभावाचं, म्हणून मला फोन नाही करीन तर कोणाला करीन? माई यार माय दिमाग चालला नाही सकाळी. तिला म्हणायचं होतं की एक वाजे लोक येतो मी गॅस भरून देतो, पण मी फोन केलाच नाही डबल तिले. या गंगाच्या वजेनं लयच बदमाश आहे माझी बायको गंगा. एक बार लावून पाहतो राणीले, हा काय करू तर सॉरी गिरी म्हणतो राणीले, पटवा लागेन तिला डबल, नाही तर अजून माय राग करीन ते. बेल चालली पण उचलो कोण नाही राहिली सायाची फोन. काय झालं गेले एवढा राग कायचा आला? तिला म्हटलं देतो असतो हरदम मी पैसे, आता काय झालं तिले? काही कामात तर नसेल? हा कामात तर नसेल काही का राग तर नाही आला बा इले? सायाचं घोरच झाला ले मामांग, काऊन नाही उचलली पण राणी फोन माया? राणी ये ना इकडं, ये ना ये ना इकडं.
थोडी फुर्सत भी मेरी जान मुझे आंखों से लीजिए, आज की शाम मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की शाम मजा हुस्न का आंखों से लीजिए.
अरे बापरे, हा तमन्ना भाटियासारखेच दिसू राहील तू तर यार. तुला तो कॉस्ट्युम पाहिजे, हा कॉस्ट्युम तो ड्रेस तमन्ना भाटियानं जर घातला तर तू काय कम दिसशील नाही, तमन्ना भाटियापेक्षा बी गचप दिसशील तू.
हट माय, काही तारीफ करता, मी कुठी ते कुठी बापा. हा तमन्ना भाटी आहे ते, मी कशी दिसतो ते कशी दिसते, काही नका बोलले बापा, माय फेवरेट हिरोईन आहे ते. <laughs> हा, पण काय मी तसा ड्रेस घातला तर दिशीन वाटते मी तशीच.
हा लागते मग ड्रेस तसा तुले का बा राणी? तसा ड्रेस आणू का त्यासाठी मग? हा डान्स करून दाखवतो बरं मला त्या गाण्यावर एक बार.
म्हणून बापा मी तुला प्रॅक्टिस करतो त्या गाण्यावर. हा ते लागलं की ते गाणं अं, मी पाहतो ना काही काही गाणे मोबाईलवर लावतो आणि तशाच स्टेपा करून पाहतो मी, अशा अशा जमतात बी मला. पण कसा ड्रेस पाहिजे तसा घालायला, या साडीवर जमत नाही बाबा तसं स्टेप करणं, पण येते मला पुरा डान्स त्याच्यावर. हां पुरा डान्स येतो मला त्याच्यावर. बाई ना लेस पकुराला बी आता झालं ना बापा, आता लय वेळचे बसले ना माझ्या घरी, आता कशी हाकलो काय मी त्याला बी आता. हम्म, गोपालजी चालली नाही लवकर, आता काय करू माय?
कोण होय वा हा दलिंदर चोद्याचा कोण आहे हा? एवढा फोन करू राहिला तुले? कोण आहे हा? आपल्याला डिस्टर्ब करू राहिला?
पाहू द्या बरं कोण आहे मला, पाहू द्या बापा, नाही तर अर्जंट कॉल असेल, नाही तर माझ्या नवरा येत असेल बापा, अकात होऊन जाईन त्या दिवशी सारखा पकडला गेलं तर चांगलंच बरं झालं ते मागच्या दरवाजातून पाहि आले, अकात होऊन जाईन. थांबा पाहतो बरं कोणाचा फोन आहे तर, लय वेळचा फोन करू राहिला बापा कोण.
हो बापा पाय पाय ना येऊन जाईन तो बावला चोद्याचा तर नवरा, अकात होऊन जाईन.
आता काय फोन करू राहिले म्हणा मला? हां, इतक्या वेळची मी फोन केले, गॅस गेलता तर म्हणे मी घरी याव, बोलायला टाईम नव्हता माझ्यासोबत. मनोहर रावले आता काय फोन करू राहिले? गंगाला भेटतात एवढे तर मला भेटतातच कायले? एक तर गंगा पाव, एक तर राणी पाव, माझ्यावर दुर्लक्ष करतात. बरं चला गोपाल आले मला, हां मला सहारा द्यायले, पटकन गॅस आणून मी त्याला. पण बाई ना आता ले आहेत ले वेळचे आहेत नाही गोपाल घरी बसलेले. आता काय करू माय मी? नाही जा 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 म्हणे तर राग येईल, येतील नाही मग बोलतील नाही, फुगून जातील माझ्या संग. हा मस्त चान्स आहे राणी, फायदा उचलून घे. माझ्या नवऱ्याचा फोन आला म्हणा आणि भगून दे लवकर, थोडं टेन्शन तरी कमी माय माय राहिले माय कामं, डान्सची प्रॅक्टिस राहिली माई, आता भगून देतो, लय वेळचे बसेल आहेत ना. आई माई गोपालजी, माझ्या नवऱ्याचे फोन होते बाबा, तीन फोन आले. आपण आपल्या रोमॅन्समध्येच लागेल होतो, तीन बार फोन येऊन गेले माणसाचे.
हो का हो राणी? हं, त्या नवऱ्याचा फोन होता का? चल बा मग निघून जातो मी. हा, मग येतो तुला मी. हा उद्या फोन करतो मला, येतो बरोबर मी.
हो हो बापा जा बरं लवकर तुम्ही, घेऊन जाईन तो घरात नाही अकात होऊन जाईन. जा तुम्ही मागच्या रस्त्यानेच जा.
चल मी चाललो हो राणी, येतो मग उद्या फोन करजो.
<laughs> पाय बरं माई, गॅस झाला बरं ना. हां आणि भागून नाही दिले याले, टेन्शन नाही बापा. हां आता मी बिंदास आहो, काही नवरा गिवरा नाही राहिला माया, याले भागून दिला. आणि आता याले बी फोन नाही उचलत त्याची मी, मनोहररावचे फोन नाही उचलत, दाखवते याले काय राणीचा इंगा. खरंच बाई माझा रूपचा जादू असा आहे, जिच्या इकडं पाहिन ना तो माझा दिवाना होऊन जाईल. <laughs> चल माय गॅस गॅस आला, आता मस्त मॅगी करतो, सूपची मॅगी मस्त खातो. थोडी फुर्सत भी मेरी जान मुझे आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का से लीजिए.
सायाची घरीची बच्ची उचलून राहिली फोन, दाखवतो तुला थांब आता मी तिकडे जातोस. काऊन नाही उचलून राहिली फोन काय माहित माया? भेटला वाटते इले नवीन कोणी आशिक भेटला वाटते इले.
हा धोत्रावाले बा, धोत्रावाले बा, कोणाला चालू आहेत फोन लावणं?
अरे बापा, हे भला कुठून आली? नाही हो गंगा, मी त्या हे नाही का विलासराव त्यांना फोन करू राहिलो तो बापा. ते पैसे बाकी आहे ना आपले थोडेसे, सोयाबीनचे पाच सर बाकी आहेत त्यांच्या इकडं, त्यांनाच फोन लावणं चालू होते. परेशान झालो मी फोन लावू लावू, उचलून नाही राहिले मग फोन ते.
तुमचे हाव भाव पाहून तर वाटून नाही राहिलं बापा, विलासराव ओनले फोन केला म्हणून तुम्ही. दाखवा बरं नंबर माझा.
गंगा काही सुधरशील हो तू, काही सुधरशील. हा, नातापुताची उराली तू, अजूनही शक करता माझ्यावर, अजूनही शक करता.
शक करायला लायकीच्या गोष्टी तुम्ही करता म्हणून करतो. हां समजलं ना तुम्हाला? मी मी लय डेंजर पाहिजे गंगा, मग माझ्या ह्याच्यावर आली ना मी तुम्हाला कुठचं नाही सोडीन. असे धंदे असेल काही तुमच्या मनात नाही तर भुलून जा. हां नाही तर पहा मग सामना माझ्यासोबत आहे बरं. ते पैसे घेऊन या पाच हजार रुपये आणि कुटार घेऊन या. हां, बैलाचं कुटार संपलं, हां ढोरांचं कुठं कुटार नाही ढोरांना टाकायले. चला हा कुटार घेऊन या.
हो हो जातो जातो, घेऊन येतो.
मी चालली विनायकच्या दुकानात, गहू संपले, दहा किलो गहू आणि पाच किलो साखर घेऊन येऊ राहिली. कुटार तोपर्यंत आलं पाहिजे घरी.
हो हो बाई आणतो आणतो. लय खतरनाक बायको आली काची माई गंगा, लय खतरनाक आहे पण.
अं, विनायक, मला एक किलो निरम्याचं पॅकेट दे आणि चार साबणं दे दहा दहावाल्या. विनायक, एक मेहंदीचं पॅकेट दे रे बापा मला, मेहंदीचं बरगंडी कलर देजो, बरगंडी. आता बापा का हो, लग्न विग्न चालली का सुशीला? मेहंदी किती लावलेली? लग्न नाही हो शांताबाई, साक्षीगंध आहे माय ननदच्या पोराचं. हो का माय, काय मंजूच्या पोराचं आहे वाटते? हा हा मंजूच्या मोठ्या पोराचं. चल बापा बरं झालं, गॅस आहे माय, एकतरी सिलेंडर आहे याच्याजवळ वाटते. हा विनायक, विनायक रे.
हां हां बोला जी पार्वती वहिनी बोला.
बापा गॅस सिलेंडर कितीचा आहे?
साडे नऊशेचा वहिनी, साडे नऊशेचा.
का हो ना पार्वती, गॅस गेला का हो? शांताबाई दोन दिवसापासून गॅस गेलाय माया, पण टोले गिरवले चुलीवर. याच्या पिंकीच्या बाप आणीन आणीन याची वाट पाहून बसली बाई ना, काही पताच नाही पिंकीच्या बापाचा, गॅस आणलाच नाही. कुठपर्यंत करावं माहिती चुलीवर डुवा धुवा डोळ्यात जाते माय, आग होते. नाही म्हटलं जाऊ दे बापा, या माणसांना नादी लागेल नाही पुढं. काही कापसाचे हे जे याच्या लागतील ना वावरात नाही, त्याचे पैसे आहेत माझ्याजवळ नऊशे साडे नऊशे रुपये आहेत, हजार रुपये माझ्याजवळ नेऊन घेतो आहे की नाही बरं शांताबाई? हो माय, या माणसांची कुठे वाट पाहते बाई ना, टोले तर आपल्याच घ्यायला लागतात ना मग.
अरे अं, दादांना तो सकाळीच गॅस नेला. काजी वहिनी किती गॅस लावता बापा तुम्ही? दोन दोन गॅस लावतात काय?
<laughs> नाही हो भाऊजी, दोन दोन गॅस काय लावू बापा आम्ही, एकच गॅस.
आता अं, गोपाल दादानं सकाळीच नेला गॅस, सकाळीच नेला अकरा वाजता गॅस.
नाही जी नाही, ते काय नेतील, आणला तर नाही घरी गॅस.
आता बापा मी खोटा बोलीन का वहिनी? साडे नऊशे रुपये दिले आणि गॅस घेऊन गेले घरून इथून, घरच्यासाठी पाहिजे म्हणे.
काय सकाळी अकरा वाजता गॅस नेला भरून साडे नऊशे रुपयाचा, घरच्यासाठी पाहिजे म्हणे. घरी तर गॅस नाही दोन दिवसापासून. हा, कोणाला दिला हो माय गॅस घरी माणसानं? सांग हो माय, घरी गॅस नाही आणि लोकांना गॅस वाटवला तर नवरा. हे झाले की नाही अंगभर किती शपारलं हे, कोणाला दिला आणि कोणाला नाही गॅस घेऊन. हा, कोणत्या बाईला दिला का कोणाला नेऊन दिला गॅस? एवढी हिंमत याची, म्हणजे बायको टोले हिरवली चुलीवर आणि लोकांना सिलेंडर भरून देऊ राहिला, एवढा माजला का? आणि दाखवते मी, हा दाखवते येले दणका मी आज. आज काही हो शांताबाई, आज बेलण्याने पिठाई आहे पिंकेच्या बापाची. हा विनायक, हे घे साडे नऊशे रुपये सिलेंडर देऊन दे मला. हा तू ये घरी घेऊन सिलेंडर, मी जातो. ते भाऊजी आलेच असतील आता, याची पळायला लावतो पिंकीच्या बापाची. हो माय पार्वती बरोबर बोलायली तू. हां अरे बरोबर बोलायली. कोणाला दिला काय दिला घेऊन गॅस, म्हणजे बायको गिरायली चुलीवर डोले आणि कोणाला दिला म्हणते घेऊन, एक रुपया नाही एक रुपया नाही म्हणते जोड, आणि साडे नऊशे रुपयाचा गॅस कोणाला दिला घेऊन? थोडी शांत राहून विचारून विचारजो हो माय, नाही तर करशील भांडणं धिंगाणा. हां तुला धिंगाणा करतो पार्वती. नाही शांताबाई, धकोल्यानं धकू द्यायला लागत नाही. हां हे असं वाटते मग. आता दाखवते मी याले. हां आता दाखवते विचारतोस कोणाला द्याला गॅस तू आज बेल ना पिंकीचा बाप.
वहिनी काळजी नका करू, येतो मी गॅस सिलेंडर घेऊन.
चालू माय, नाही तर आज खरं नाही म्हटलं, आज लय धुल्ला वाजत आहे. चल बरं पाहू बरं काय करते तर पार्वती.
पिंके तुझी माय कुठे गेली वा? हा तुझी माय कुठे गेली? तू झाडू मारवली, तुझी माय गेली कुठं? त्या मायचा नाही जागी पाय नाही राहत, घुमतच राहते. अं, काय केलं स्वयंपाक आईनं? स्वयंपाक काय केला?
बाबा आई गेली दुकानात नाही.
घुमतच राहते घुमाळी लेकाची. चल वा जेवून घेतो मी. काय केलं का त्या माईनं?
पाय हो शांताबाई, हां एक रुपयाचा गॅस सिलेंडर आणला नाही भरून घरात नाही, आईला खायला पाहिजे. दाखवून काय ध्यान का मी?
काय घुमत राहते होती माय निरा गर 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 रिकाम चोटली काची.
तुमच्यापेक्षा कमच. हां आले का खायले? आणि गॅस सिलेंडर कोणाच्या घरी भरून नेलं तुम्ही?
हा, काय गॅ गॅस सिलेंडर? अ, कोणता गॅस सिलेंडर? हां पार्वती, कोणता गॅस सिलेंडर?
तो तुमचा यार नाही का दुकानवाला विनायक, त्यानं सांगितलं वहिनी म्हणे भाऊजी तर सकाळीच सिलेंडर घेऊन गेले म्हणे, तुम्ही कोणता सिलेंडर नेऊ नेऊ राहिले म्हणे का दोन दोन गॅसवर स्वयंपाक करता का म्हणे तुम्ही? म्हटलं बापा दोन दिवसापासून गॅस जायला आहे, मी चुलीवर टोले घेऊन राहिली त्या सपरीतनी. हां आणि ह्या माणूस कोणाला दिला गॅस सिलेंडर भरून? कोणाला दिला गॅस सिलेंडर भरून?
अव पागल नको बनू, मी कायला देईन हो भरून? हं, मा- मा- माझ्याजवळ एक रुपया नाही आहे. मी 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 कायला देईन कोणाला भरून?
मग तो विनायक भाऊजी ते खोटे भरून राहिले का? आता मी सिलेंडर भरून राहिले त्यांच्या इथून, आता आणून राहिले ते सिलेंडर. हां म्हणजे बायकोले चुलीवर टोले घेऊन राहिले दोन दिवसापासून, त्याची लाज नाही आहे तुम्हाला? आणि लोकांना सिलेंडर भरून राहिले. सांगा राव का सपा सपा कोणाला दिलं सिलेंडर भरून?
पार्वती, कोणाचं ऐकू नको, घर बरबाद नको करू. मी मी कोणाला दिला नाही सिलेंडर. अहो मी मा बायकोला सोडून कोणाला दिलो नको सिलेंडर. हं, पागल नको करू, बेल्ला लागू राहिलं बरं, लागू राहिलं बरं.
मला का तुम्ही पागल समजू राहिले का? पागल समजू राहिले का? इथं मी करू राहिली घरात नाही, मी पागल हो का? आई माय काय माय बाप भेटले हो बाई ना, ते तमाशा बाई जीवाचा माया. हा या बेजतीच बेजती आहे बाई. हा बाय धावत चालला असेल तर काय म्हणतील पिंकीचे मायबाप किती तमाशेवाले आहे. देव कळा का ठेवून एक भाऊजीले. हा ले वाया जायत बाई माणसं. का हो भाऊजी काही लाज नाही वाटत? बायको करू चुलीवर स्वयंपाक आणि तुम्ही लोकांना गॅस देऊन राहिले, कोणाला दिला बापा गॅस घेऊन?
अरे बहिणी, कायची शपथ खातो बा, म्या नाही घेतला बापा गॅस. कायची शपथ आहे मले, म्या घेतलाच नाही गॅस.
बाबा पिंकीचे बाबा डोकं सटकू नका माय. हा मी दिन ठेवून रटका अजून याचा बेल्ल्याचा कळा का माझ्या दिमाग सटकू नका. ते तपेला मी पहिलेच घरचं दारचं करू करू पागल होऊ राहिली मी. हा तुम्ही म्हटलं दोन दिवस पाहू राहिले बाई मजा, पण गॅस नाही आणला भरून.
अरे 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 अरे, आठवण आलो आठवण आलो. अव पागल डोक्याचे, म्या ते हे नाही का अं, आपले अं, किशोर भाऊ, किशोर भाऊले दिला गॅस, तर माया पैशांनी नाही दिला ना. गाडी माझं होती तर किशोर भाऊ म्हणे की का रे गोपाल, अं, गॅस घेऊन विनायकच्या दुकानातून. आता विनायकाने विचारलं मला गॅस कोणासाठी घेऊन चालले म्हणे, तर गलतीनं माझ्या निघालं, माझ्या घरी नेऊ राहिलो. अजून काही नाही व पार्वती, पार्वती काही नाही अजून याच्यावर.
अशा बंडलबाज कहाण्या मला शिकू नका. हा, हे असे खोटे नाटे धंदे मला सगळे समजते तुमचं, नाटकं नका करू. हा ते काय सांगतील तुम्हाला गॅस आणायला? त्यांचे हात पाय हातपाय काय तुटले का? बरोबर आहे हो भाऊजी, त्यांचे हातपाय तुटले का? हा दोन दोन पोरं आहे त्यांच्या घरी, ते आणू शकत नाही गॅस?
आता काय करू, लय फसलो रे बा मी, लय फसलो. फालतू घेतला यार विनायकाच्या इथून. त्याला सांगायचं तो तो म्या गड्याले की वा सांगजो की अं, भाऊ दादाने गॅस नेला गेला, काही समजू नको बाबा. फसलो बापा, एक गलती केली, राणीला दिला गॅस भरून, इकडं राहिला आकाश झाला माया आता. अव पार्वती मारू नको, मारू नको पार्वती, लागते बेटा, लागते बरं पेन ना.
ते नवऱ्याले नवऱ्यावर हात उचलणाऱ्या बायांले काही चांगलं म्हणत नाहीत लोक. मारू नको बेलना गिल्ला.
मले काही लोकांच्या घरी खायला जा लागत नाही, मला काही घेणं देणं नाही लोकांचं. पहिले सांगा तुम्ही गॅस कोणाला दिला?
आता कायची शपथ खाऊ? अहो दिला ना म्या. तू चाल, नाही तर चाल त्यांच्या घरी चाल, तू घेऊन जातो. आता कसंच करू बुवा, इले घेऊन बी गेलो त्यानं वक्तार हवा म्हणायला पाहिजे. पण लेका गोपालिया इच्छा संकट म्हणून निघशील, इले घेऊन जातो, त्याला डोळ्या गिया मारतो हा किशोर्याले आणि म्हणतो हे पाहून घे, सांभाळून घे, एवढं सांभाळून तरी जाईन. पण आता अं, निघता निघता नाही जाईन मग इथून. हा अं, पार्वती तू चाल चाल लवकर त्याच्या घरी. अं, मी खराब उरालो. हा कायची शपथ घे, खराब उरालो, किशोराच्या घरी गॅस नेला म्या. चाल तू.
चला चला बरं, चला चला, बेलना घेऊन हातात चा तुमचा येतो मी, चला लवकर.
चाल ना, ये ना मागं, मला कायचा भेव.
आलीच मी तुमच्या मागं, बेलना घेऊन असाव आलीच. आता बन्सीलाल भाऊच्या घरी जातो मी, तू पाय फक्त तू घर पाय. हा टेन्शन नको घेऊ पार्वती, चांगली खोडमोडी कर. हाव आम्ही इथंच हाव. पिंकीचे बाबा बघू नका, आली मी मागं.
ये ना बाई, ये ना, थांबे ना बाहेर, चाल ये.
आलीच मग, काय घेऊ राहिली मी तुम्हाला?